अहो, जेव्हा मी लग्न करून पहिल्यांदा घरी आले होते तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये कोणता विचार आला?
अरे हे मी काय उचलून आणलंय, आता तर हे वापिसही होणार नाही. हट.
काय हो, कुठे चाललात तुम्ही? अहो, बाहेर जाताना देवाच्या पाया पडून जात जावा, चांगलं होत असतं.
आपल्या लग्नाच्या दिवशी गावातले सगळे देव आहे का, सगळ्या देवांच्या पाया पडून आलतो, कुठं माझं चांगलं झालं ग?
क्या कहूँ कि शर्म से है लब सिले हुए.
लेकिन ये साया कर क्या रहा है यहाँ पे?
पिठाचा वास येतोय ग.
पिठाचा वास?
दारू बदनाम करती नाम करती हे तानणा तेरे दे कार, ओ दारू बदनाम करती.
तुमच्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही पाहिजे. आता जर तुमच्या तोंडातून एकही शब्द निघाला
खत्म.
तर माझ्याशी गाठ आहे.
तुला माहितीये का, माझं हृदय म्हणजे एक प्रकारचा मोबाईल आहे आणि तू त्यातलं सिम कार्ड आहे, म्हणजेच माझा जीव आहे.
मोबाईल डबल सिम कार्डचा तर नाही ना? रात्रीचा दिवा जरी घेऊन हिंडले ना तरी माझ्यासारखी बायको भेटणार नाही तुम्हाला.
मी काय पागल झालोय का दुसरी पण तुझ्यासारखीच आणायला?
काय म्हणाले?